या आधी कधीही खाल्ला नसेल असा अतिशय स्वादिष्ट तवा मसाला भेजा फ्राय घरच्या घरी कसं बनवायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. मी व्हिडिओ पूर्ण पहा.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे bheja fry. तो मी माझ्या पद्धतीने कसं करते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, मस्त होतोय bheja fry.
हे तर लास्ट व्हिडिओ मी पोस्ट केला होता झणझणीत बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा, तो तुम्ही पाहिलाच असेल. त्यावेळेस जो मसाला मी रेडी केला त्यामधूनच भेजा फ्रायसाठी थोडा मसाला मी साईडला काढला होता आणि तोच मसाला मी आता ह्या भेजा फ्रायसाठी वापरणार आहे. तुम्ही तुमच्या घरी चिकन मटनसाठी जो मसाला तयार करत असाल त्यामधनं थोडा मसाला घेतला तरी चालेल. मी ज्यावेळेस पण बकऱ्याच्या मुंडीची भाजी करते त्यावेळेस तिच्यासाठी तयार केलेला मसालाच भेजा फ्रायसाठी वापरते. जर का तुम्हाला मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर तुम्हाला बकऱ्याच्या मुंडीचा रस्स्याचा व्हिडिओ पाहावा लागेल, त्यामध्ये तुम्हाला मसाल्याबद्दलची सगळी माहिती व्यवस्थित मिळेल. तर आधी आपण गॅसवर फ्राय पॅन ठेवलाय आणि तो गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तेल घातलाय. तेल गरम झाल्यावर आता त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता ॲड करणार आहोत. तेजपत्ता तडतडला की त्यामुळे आपण जिरे पण थोडे ॲड करणार आहोत. जिरा तडतडायला लागला थोडीशी कढीपत्त्याची पानं पण ॲड करणार आहोत, त्यानेही भाजीला एक वेगळाच स्वाद येतोय. सो तेजपत्ता पण ॲड केलाय आणि कढीपत्ता पण ॲड केलाय. तर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय आणि तो बारीक चिरलाय, तुम्ही बघू शकता. मी हा फ्राय पॅनमध्ये करायला घेतलाय, तुम्ही तव्यावरतीही करू शकता, कढईमध्येही करू शकता. गॅस मंद आचेवर ठेवून कांद्याला छान शिजून घ्यायचं आहे आता मऊ होईपर्यंत. आता आपला कांदा छान शिजत आलाय आणि आता त्याच्यामध्ये आपण घरचा मसाला ॲड करतोय. जास्त मसाला नाही घेतलाय मी, फक्त 1 चम्मच मसाला घेतलाय. आणि आता आपण लगेच तुम्ही बघताय हळद ॲड करतोय. हळद पण जास्त नाही घेतलेली, पाव चम्मच हळद घेतली आहे. इतर वेळेस तुम्ही बघताय मी मसाला भाजल्यानंतर हळद ॲड करते, पण ह्यावेळेस मी मसाल्यानंतर लगेच हळद घेतलेली आहे, कारण ही आपली मटन चिकनची भाजी नाही आहे, आपला bheja fry आहे, हा पटकन होणार आहे. सो मी लगेच ॲड केली हळद पण. आता तुम्ही बघताय तयार मसाला पण मी त्याच्यामध्ये छान भाजून घेतलाय आणि मसाला फक्त 1.5 चम्मच घेतलाय. आता त्यामध्ये मी माझा घरचाच गरम मसाला ॲड करते आणि तो पण मी 1 चम्मच घेतलाय. आणि हे सगळं मी तेल सुटेपर्यंत छान भाजून दिलंय. आपल्याला फक्त 30 ते 40 सेकंद पटकन हे परतून घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना काळजी घ्यायची, गॅस आपला फास्ट नकोय, लो फ्लेमवर गॅस हवाय. आणि आता तुम्ही पाहताय मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलंय.
आणि ह्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत स्वच्छ धुवून घेतलेला साफ केलेला भेजा. भेजा कच्चाच आहे, तुम्हाला मी सांगितलं मी अजिबात वाफून घेतलेला नाही आहे, कारण तो पटकन शिजला जातो. सो वाफून घ्यायची मला तरी आवश्यकता नाही वाटत. आता तुम्ही पाहू शकता मी भेजाला मसाल्यामध्ये मिक्स करतानाच त्याला तोडून घेते, कारण तो अलगच तुटला जातो. छान असं मिक्स करून घेते त्याला मसाल्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत अंड, जे अंड मी बाजूला वाटीमध्ये फोडून घेतले आणि मग त्याच्यामध्ये ॲड करते. अंड ॲड केल्याने भेजाची क्वांटिटी वाढली जाते, पण त्यासाठी पण अंड्याचा वापर करतात, पण मला अंड ॲड केलेल्या भेजाची टेस्ट आवडते, सो मी अंड त्याच्यामध्ये ॲड करते.
बंद करू.
तुम्ही पण अंड ॲड करता का ते मला कमेंटमध्ये सांगा, आणि नसेल करत तर करून बघा, खूप छान लागतोय. आता मी हा अर्धा लिंबू घेतलाय, पण मी अर्धा लिंबाचा रस नाही ॲड करणार आहे, फक्त अर्धा चम्मच लिंबाचा रस पण भरपूर होणार आहे. तर ते मी वाटीमध्ये काढून घेतले, कारण की बी भेजामध्ये आपल्या भाजीमध्ये नको पडायला, सो मी वाटीमध्ये लिंबाचा रस काढून घेतला, बी साईडला काढली आणि मग त्याच्यामध्ये ॲड केलाय. अंडा आणि लिंबाचा रस ॲड केल्यानंतर आपण भेजाला छान मिक्स करणार आहोत. अंडा आणि भेजाचं मिश्रण एकत्र छान करून घेणार आहोत. तुम्ही बघताय मंद आचेवरच छान त्याला शिजून देणार आहे. आणि आता असंच नाही शिजवायचं आहे, तर आपल्याला त्याची वाफ काढायची आहे, पाणी अजिबात ॲड नाही करायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये झाकण लावणार आहोत. भेजा भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागतो, भातासोबत पण खाऊ शकता, पण भाकरी आणि चपातीसोबत खूप छान लागतो. तर वाफ काढताना आपण फक्त 2 ते 3 मिनिटच ठेवायचं आहे, जास्त नाही, कारण ऑलरेडी आपण तो मसाल्यामध्ये भाजून घेतला आहे आणि वाफेवर शिजायला तो मऊ असतो, तो शिजायला वेळ नाही लागत, सो वाफेवर पटकन होतोय. तर तयार झालेला bheja fry मी प्लेटमध्ये काढून घेतलाय, तुम्ही बघू शकता.
हे गाईस, तर फायनली आपलं bheja fry रेडी आहे. तवा मसाला bheja fry. खरंच अंडा मिक्स, अंडा तुम्ही अवॉइड पण करू शकता, पण मला भेजामध्ये अंडा आवडतो, सो मी ॲड करते. पण भन्नाट झालाय, अप्रतिम झालाय, जिभेवर नुसतं रसळतोय. तर कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्ही पण असाच भेजा फ्राय बनवत असाल तर कमेंटमध्ये मला सांगा. आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.